नमस्कार मित्र हो मित्र हो देशाचा अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीस सादर करण्यात आलेला आहे. या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासाठी काय, अर्थात महाराष्ट्रासाठी कोणकोणत्या गोष्टींसाठी किती निधीची तरतूद करण्यात आलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. तर केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला हे मिळाले. केंद्रीय अर्थसंकल्पातून महाराष्ट्राला एम यू टी पी तीन प्रकल्पासाठी चौदाशे पासष्ट कोटी तेहतीस लाख रुपयांचा निधी मिळाला आहे. पुणे मेट्रोसाठी आठशे सदतीस कोटींची तरतूद करण्यात आली आहे. मुळा मुठा नदी संवर्धनासाठी जायका अंतर्गत दोनशे तीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वेच्या चार प्रकल्पांसाठी चार हजार तीन कोटी, मुंबई अहमदाबाद हायस्पीड रेल्वे प्रशिक्षण संस्थेसाठी एकशे सव्वीस कोटी साठ लाख, तर मुंबई मेट्रोसाठी सोळाशे त्र्याहत्तर कोटी एक्केचाळीस लाख, तर महाराष्ट्र ग्रामीण दळणवळण सुधारणांसाठी सहाशे त्र्याऐंशी कोटी एकावन्न लाख, तसेच Maharashtra agri business network magnet प्रकल्पासाठी पाचशे शहाण्णव कोटी सत्तावन्न लाख, ऊर्जा संवर्धन व लिफ्ट इरिगेशन प्रकल्पासाठी एकशे शहाऐंशी कोटी चौवेचाळीस lakh, integrated green urban mobility प्रकल्प मुंबईसाठी सहाशे बावन्न कोटी बावन्न लाख, सर्वसमावेशक विकासासाठी आर्थिक क्लस्टर जोडणी कामासाठी एक हजार चौऱ्याण्णव कोटी अठ्ठावन्न लाख रुपयांचा निधी महाराष्ट्राला मिळाल्याचे सांगत उपमुख्यमंत्री तथा राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी त्याबद्दल प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे जाहीर आभार मानले आहेत. तर अशा प्रकारे मित्र हो, केंद्रीय अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये महाराष्ट्रासाठी या विविध प्रकल्पांसाठी इतक्या निधीची तरतूद करण्यात आलेली आहे. तर मित्र हो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना देखील माहितीसाठी जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे पुढील येणारी नवीन माहिती, नवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळेल. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.